शिवसेना शहर प्रमुख प्रभाकर क्षीरसागर मित्रमंडळाच्या वतीने डॉक्टर क्यातमवार यांचा सत्कार. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर मारोती क्यातमवार शिवसेना शिंदे गटात दाखल. वसमत तालुक्यातील ओबीसीचे नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर मारोती क्यातमवार यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत शिवसेनेचा भगवा हाती धरला आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत बुधवारी मुंबई येथे शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश घेतला आहे. डॉक्टर मारुती क्यातमवार यांनी काँग्रेस सोडल्यामुळे काँग्रेसला मोठा हादरा बसला असून शिवसेना शिंदे गटाला नगराध्यक्षपदाचा उमेदवार मिळाल्याची चर्चा सुरू आहे. प्रभाकर क्षीरसागर व मित्रमंडळींच्या वतीने डॉक्टर क्यातमवार यांचा आज सत्कार करण्यात आला. यावेळी प्रभाकर क्षीरसागर, विजेंद्र क्षीरसागर, विकी कदम, निखिल कदम, निखिल निकम, विकी कदम, निखिल निकम, पिंटू बोखारे, अमोल चोपडे, अवी कोरटकर, भैरव सोळंके, योगेश बेंडके, संतोष महात्मे, शुभम गडमवार, आदित्य चव्हाण, ओमकार, प्रदीप, नरेश आदींची उपस्थिती होती.
आज वसमत शहराचे उभरतं नेतृत्व आणि डॉक्टर क्यातमवार साहेब हे वसमत शहरामध्ये, तालुक्यामध्ये प्रतिष्ठित नागरिक आहेत व लोकांना, गोरगरिबांना त्यांची हमेशा मदत असते. असे आज आमच्या शिवसेना शिंदे गटामध्ये त्यांचा प्रवेश झालेला आहे. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या सान्निध्यात व बांगर साहेब यांच्या हस्ते आज त्यांचा शिवसेनेमध्ये काल शिवसेना भवनवर प्रवेश घेतलेला आहे आणि त्यामुळं आज आम्ही सर्व वसमतचे पदाधिकारी व कार्यकर्ते आलो आणि त्यांना शुभेच्छा दिल्या की आमच्या पक्षात येऊन त्यांनी आमच्या पक्षाचा एक मजबूत पाया भक्कम झाला, मजबूत झाला. अशा प्रकारे क्यातमवार साहेब आमच्या पक्षात आल्यामुळं आणखी आमची शिवसेना वसमत शहरामध्ये आणखी पक्की होईल, मजबूत होईल. अशा प्रकारे त्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत.